लवकर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर हे तुम्हाला माहिती आहे का? रात्री लवकर झोपल्याने त्याचे चांगले परिणाम आपल्या आरोग्यावर होतात. आपले मानसिक आरोग्य सुधारते आणि भुकेवर नियंत्रण राहते आणि शरीराला ताजेतवाने होण्यास पुरेसा वेळ मिळतो आणि त्यामुळे आपण आनंदी राहतो. चांगली झोप घेतल्याने शरीरामध्ये पांढऱ्या रक्तपेशी निर्माण होण्यास मदत होते आणि ह्या पांढऱ्या रक्तपेशी ज्या आजारांशी आणि इन्फेक्शनशी लढण्यास आपली खूपच मदत करतात आणि त्यामुळे आपण इतर आजारांपासून आपण सुरक्षित राहतो. म्हणून शक्यतो दहाच्या आधी जर तुम्ही झोपलात तर आपल्याला पुरेशी झोप मिळते. उशिरा झोपल्याने गंभीर आजारांचा सामना तुम्हाला करावा लागतो. म्हणून शक्यतो सात ते आठ तास आपली झोप होईल इतकी झोप तर आपण रोज घेतलीच पाहिजे, कारण झोप न घेतल्यामुळे आपल्याला विविध समस्या उद्भवू शकतात. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती इतका व्यग्र असतो की त्याला आपली झोप पूर्ण करण्यासाठी तडजोड करावी लागते. रात्री उशिरा येणं, पहाटे लवकर जाणं, त्याच्यामुळे त्यांची झोप पूर्ण होत नाही आणि त्याचा पूर्ण परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावरती तसेच शारीरिक आरोग्यावर सुद्धा होतो. मानसिक तणावामुळे कोणत्याही मुद्द्यावर निर्णय घेण्याच्या क्षमतेवर सुद्धा परिणाम होतो आणि हृदयविकार, मधुमेह, लठ्ठपणा यासारख्या आजारांचा सामना करावा लागतो. पुरेशी झोप न मिळाल्यामुळे दुसऱ्या दिवशी चिडचिड होते, शिवाय थकवासुद्धा येतो.